येथे दिवसाढवळ्या घरफोडी. आजी घराला कुलूप लावून गावातच असलेल्या नातेवाईकाला भेटायला गेली आणि तासाभरात परत आली. पाहते तर काय, घराचं कुलूप तोडून चोरी झाल्याचे निदर्शनास आले. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, गुढे येथील रहिवासी शरणम्मा जंगानी यांचे घर आहे. मुले नोकरीनिमित्त बाहेरगावी असतात, त्यामुळे त्या घरी एकट्याच राहतात. काल सकाळी त्या घराला कुलूप लावून गावातच असलेल्या नातेवाईकाला भेटायला गेल्या आणि तासाभरातच परत आल्या. तेव्हा त्यांना घराचे कुलूप तोडलेले दिसून आले. घरात आल्यावर सोने व मौल्यवान वस्तू ठेवलेल्या पत्र्याचे पेटी फोडून त्यातले साहित्य अस्तव्यस्त केल्याचे दिसले. खात्री केल्यावर पेटीतील लहान मुलांचे सोन्या चांदीचे दागिने व काही रोख रक्कम चोरीला गेल्याचे स्पष्ट झाले. या घटनेची माहिती ढेबेवाडी पोलिसांना दिल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. चोरट्यांनी दगडाने कुलूप तोडून घरात प्रवेश करून चोरी केल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने परिसरात घबराटीचे वातावरण असून चोरी पाळत ठेवून चोरी केल्याचा अंदाज येथील नागरिकांनी व्यक्त केला आहे. पोलिसांनी या चोरीचा लवकरात लवकर उलगडा करावा, अशी मागणी पत्रकार मंतोष जंगानी यांनी केली आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी मनतोष जंगानी, तळमावले.